नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आता शेतात आलो होतो, माझ्यासोबत हे समीक्षा दुर्गे आलेली आहे. ब्ल्यू ब्ल्यू झालेला आहे आम्ही एकदम. आणि इकडं सूर्य बघा कसा ऊन पाडायला लागला, एकदम सूर्यप्रकाश. कालचा सूर्यप्रकाश तर एवढा जबरदस्त होता. आम्ही काल यवतमाळला गेलो होतो, सोनदीदी आणि मी. सोनदीदीच्या दवाखान्यात इथं डोळ्याखाली तिले असे ते असे डाग डाग आले, त्याच्यासाठी स्क्रीन स्पेशालिस्ट पाशी गेलो होतो आम्ही. स्क्रीन नाही, स्किन स्पेशालिस्टसाठी, स्पेशालिस्ट पाशी गेलो होतो, तर त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि मग येताना हे जे सूर्य एवढा जबरदस्त, जसं काय बॅटरीचा फोकस पाडायला लागलो एका जागेवर, तसा ती एकाच जागेवर फोकस पाडे, गाडी नाही चालत आहे, पुरा असा डोळ्यावर त्याचा लय किरण पडत आहे. आणि आमची आई तिकडं आहे आता, एकदम बारीक दिसा लागली असेल तुम्हाला, तुरीच्या शेंगा तोडत आहे. आणि आमचा चेन्नई सुद्धा मस्त वाढलेला आहे आणि त्याला फुलं अजून याचे आहे, पण अजून फुलं याले टाईम आहे थोडूसा, पण लवकरात लवकर फुलं आता लागणार आहे, कारण की त्याची सुरुवात झालेलीच आहे. नाही, इकडला जे आहे ना, याला आली फुलं. तर हे बघा चेना आमचा, आमच्या चेनाले बघा बारीक बारीक फुलं सुद्धा आता येणं सुरू झालेले आहे. सूर्याच्या किरणात एकदम जबरदस्त व्ह्यू दिसायला लागला. आणि या जामाच्या झाडाला जामं लागले, पण सगळेच्या सगळे जामं किडलेले, एकही जाम सुद्धा नाही आहे बरं, निकाल किडलेले, म्हणजे खाच्या कामीच नाही राहिले. इकडे जाम आहे पण हे पिकलं नाही, एकदम लाईने लाईने जाम आहे या झाडाले. तिकडे सुद्धा जामाचं झाड आहे पण ते कच्चेच आहे. आणि आत्ता काय झालं, मग अशी मजूर होता आमच्या वावरात, शेडच्या मागं की नाही जागा आहे रिकामी थोडी, तिकडं मोठा सरप होता, तिकडं बायाले सरप दिसला मोठा. म्हणून सध्या आपली जराशी समजून घ्या आता तुम्ही, आपली हिंमत नाही व्हायला लागली म्हणून तिथं जायची. इकडं मोठा सरप होता, इतक्यातच कुठंतरी तिथे सरप गेला, त्याच्याच्यानं आम्ही ती काही तिकडं चाललो नाही. आता आंब्याचं झाड कधी मोठं होईन, कधी आंबे खायला भेटन. आता आंब्याचं सीझन सुरू होते फेब्रुवारी महिन्यापासून. मस्त कच्चे आंबे लई सुपर लागते खायले, आपल्याला तर कच्चे आंबे लईच आवडते. हे जाम कच्चा आहे, सरे जामच कच्चे आहे इकडले. हे एक पिकलं दिसलं बा, हे जाम पिकलं आहे, सापडलं एक जाम पिकलेलं जबरदस्त. अब इस जाम को खाएंगे हम.
कच्चंच आहे पण मस्त लागते कामापुरतं. इकडं समीक्षा दुर्गे आहे. हे ना यूट्यूब चॅनल चालू केलं समीक्षा दुर्गे नावानं, त्याच्यावर व्हिडिओ बनवते. पाहत जा तुम्ही, समीक्षा दुर्गे नाव आहे. आवडलं तर डॅन्स करते ते गाण्यावर. तिथं
वायफाय बंद केलं वाटते माझ्या.
हा
वायफाय
फक्त त्यात काय देणार मी, माया काही काम नाही कर. हे बा हिचे गाणे असे राहते,
जा बरं तुम्ही इकडं.
त्याच्यावरती व्हिडिओ बनवते, अशी सुंदर असे व्हिडिओ बनवते हे मुलगी. नवीन नवीन चॅनल आहे, शिकता शिकता शिकन. काय असं गुटूक नाही आहे, गोड गुटूक, असं तुरट तुरट वेगळंच लागत आहे. हे बघा आमची आई आहे इथं, झूम करून दाखवतो एकदम. तुरीच्या शेंगा तोडत. आपला कॅमेरा काही एवढा मोठा नाही, त्याच्यामुळं कसं आपली लेन्स नाही कॅमेराची चांगली, फाटते पुरा फोटो. आणि हे शेडचे हे जे बंबे काढलेले आहे इथपर्यंत शेड आणलं होतं आणि त्याच्यावरून वायर होते, म्हणून काय तिनं टाकलेलं आहे, कधी दुर्घटना होऊ शकते. आता गव्हाचं सीझन सुरू होत आहे. आता काही दिवसात हे चना दही वाहते ना, गहू पण काढायला येते. त्याच्यासाठी आपल्या हार्वेस्टरमध्ये ते थ्रेसर असते एक दुसरं गव्हाचं, हे वालं काढून ते लावायचं आहे आता 2-4 दिवसात, म्हणजे एकदम पुरं ओके करून टाकायचं आहे हार्वेस्टरले. मग डायरेक्ट हार्वेस्टर गव्हावर धड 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 काढायचं. बमून राहायचे पण उन्हाळ्यात, उन्हाळ्यात ऊनच असते. तर मी आणि समू आता चाललो आईपाशी. आई तिकडं मिरचीच्या झाडाला पाणी टाकत आहे. समूने एक डबकी दिली आणि मी दोन काय म्हणते हां दोन गुंड पाणी भरून तिथं नेऊन ठेवलं.
गुंड.
त्याच्यानंतर आई तिथं पाणी टाकत आहे. आता आपण आईपाशी जाणार आहोत. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं ना, तर या विटीच्या खाली जे सरप गेलेलं आहे, आता ते इथंच आहे का दुसरीकडं भटकला आपल्याला माहीत नाही. एक डबकी तर रिकामी झाली.
काही म्हणते माझ्यासारखा मिळाला म्हणजे एका जाग्याला आले, म्हणजे मी एका जाग्याला राहतो का? काही मजाक करते. तर इथं आमची आई मिरचीच्या झाडाला पाणी टाकत आहे. एक गुण बाकी आहे अजून, इथं एक गुण संपला. काऊन वाय डबल हे करू लागली तू? ढिल्ले झाले का ते?
ढिलेच होते ते, दाबा लाग दाबले नाही ते. म्हणूनच ते मरून राहिले होते. 8 दिवस पाणी टाका खेती आली पहिले पोरगं फेकते का. एक फूट पाणी आहे म्हणजे.
तिकडं बाकीची मस्त धुवारी पडली.
बाबू लढत नाही का म्हणला?
ते काय रडते, एवढा लोईले गेला आणि लल्ला रात्री आला आणि ते
आला नाही आला नाही घरचे ना घरी आहे का?
काय माहित नाही म्हणजे. इकडं बघा मित्रांनो, किती मस्त धुवारी पडली. धुवारी नाही, सॉरी, धुपटाचं वय ते, कारण तरी फटाका फोडला. त्याच्यानंतर 5-6 वाजता फटाका फोडल्यावर जे धुपट निघते ना, ते असं बनते मस्त. एक नंबर पांढरं पांढरं झालं पुरं जिकडं तिकडं. आणि इथं पूर्ण दिवस आता उतरलेला आहे आणि सूर्य पूर्ण डुबला. आणि इथं आमचे चंद्रभाऊ वरता आलेले आहे. आमच्या आईचं पाणी टाकणं आता थोडंसं राहिलं. एक गुण पाहिजे म्हणलं, तू पाहिजे मला सांगतो, मी देतो मग आणून. ठीक आहे, मग रिकामा करतो ना. ठीक आहे, एकच कांद्याचं झाड निघालं. टिंग चिडिंग चिडिंग. आणि इकडून समूह आली जाम खात, किल्लेले जाम घेऊन. सब जाम किल्लेले राहते म्हणलं ती, तू किल्लेले जाम खा लागली.
हे काय राहायचं रे? एखादा खरंच आहे ते.
पण एका झाडाचं सगळंच आहे आई. ते एक झाड पलीकडे.
म्हटलं ना मी आज सगळेच आहे, ऐकतच नाही आई. अंधार किट झाला, चला आता घराकडे. रप्पा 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 रप्पा. इथं आम्ही त्याची मस्त फोडणीचा भात केला त्या चुलीवर.
पाणी पुरा.
काहीच दिसत नाही अंधारात. अय खाली पाय पवीन भावाला, खाली पाय म्हणलं की तिकडं
आम्हाला नाही देते का एका जागेवर राहते का बा?
राहते रे पवीन कधी कधी.
ऐकत नाही. इथेच म्हणे माझ्या टोपल्यात कोणी इथं भरलं इथं नाही ना रिकामं ठेवलं टोपलं बा.
पवीन ना, पवीन ना शरब दिसला म्हणून पळाले ना ते मग.
मग पडल्या का मग मी टोपलं रिकाम ठेवलं दिसलं.
पडले होय ते पडले.
माझ्या टोपलं उंदीर काचरं का मग?
आता नको हात घालू इचू काढत, सकाळी काल लागते.
मी असं ठेवलं वरी भाऊ तिथं. मग टोपलं मला दिसून पाहिलं मी.
चला इथून चला पहिले.
चला ना पहिले तिकडं.
हे इटा इटा काहीच नाही तर खचून मी ठेवलं ते टोपलं त्याचे कापलं मोकळ्या.
चलो, मोबाईल चार्जिंग लावून आहे, काढून घ्यावं पटकन. तर अशा प्रकारे आता रात्र झालेली आहे आणि एंड करतो आमचा व्हिडिओ सुद्धा इथंच. आता जातो आम्ही घराकडं. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.